हे बघा, आपल्या आंबोळ्या तयार झाल्या. कशा जाळीदार आंबोळ्या झाल्यात बघा. तुम्ही कशा करता ते सांगा. ही चटणी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हे बघा, नमस्कार. मी ना उद्या सकाळी आंबोळ्या बनवणार आहे. त्यासाठी हे साहित्य घेतले आता भिजत घालायला. आणि थोडं बघा, एक वाटी तांदूळ मोठी, हे दोन चमचे मेथी, दोन चमचे धने, दोन तीन चमचे उडदाची डाळ. हे सगळं स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेणार आहे. तांदूळ, धने, मेथी, डाळ आणि दोन तीन वेळा धुवून भिजत घालून ठेवणार ठेवणार सकाळी त्याच्या आंबोळ्या बनवणार. सकाळी मी दाखवेन बनवताना. हे बघा, तांदूळ, मेथी, धने, डाळ मी भिजत घातले ना, तर त्या चार तास झाले, चांगले भिजले. बघा, मेथी डाळ गरम पाण्यात घातले भिजत. ते आता मी हे बारीक करून मिक्सरला लावून ठेवणार. हे बघा, चांगली भिजली मस्तपैकी. हे बघा, मी मिक्सरला लावले आता तांदूळ, डाळ, धने, मेथी असं एवढं बारीक केले. तर पातळ पण करून नाही ठेवायचं, थोडं याच्यात पाणी टाकायचं आणि सकाळी आपल्याला मग हवं तेवढं घट्ट पातळ करून घ्यायचं आंबोळ्या करायला. ह्यात आता थोडंसं मीठ टाकणार आणि असंच हे ठेवणार. थोडंसं हे पाणी भांडं धुवायपुरतं आता पाणी मी घेणार. हे बघा कसं झालं आहे. हे बघा, आता जास्त नाही पाणी टाकायचं, एवढंच ठेवायचं आहे. हे बघा, याच्यात आता मी मीठ टाकून ठेवणार आहे थोडंसं, कारण जास्त आंबू नये म्हणून. आम्हाला जास्त आंबवलेले पदार्थ आवडत नाही. तुम्हाला जर आंबवायचं असेल तर आता मीठ टाकायचं नाही, असंच ठेवायचं भिजून. हे आता असंच एवढंच पातळ ठेवणार मी, जास्त पातळ नाही करणार.
बस. हे बघा, रात्री मी हे पीठ तयार करून ठेवलं ना, हे बघा आता त्याचे मी आंबोळ्या बनवणार आहे. एवढं पातळ करायचं पीठ तुम्हाला. हे बघा, ह्या आंबोळ्या बनवणार या पिठाच्या आणि त्याच्याबरोबर ही चटणी बनवणार. यासाठी काय घेतलं आहे, हे कोथिंबीर, कढीपत्ता, दोन मिरची, चार पाच पाकळी लसूण आणि एक खवड खोबरे जेवाले ही चटणी बनवणार आहे. हे बघा, चटणी घेणार का वाटून ही खोबरं. याच्यासाठी तुम्ही अर्धा इंच आलं घेऊ शकता, आल्याचा तुकडा या चटणीला, पण मी ते आलं नाही वापरत आहे. हे लसूण, हे मिरची, कोथिंबीर, हा कढीपत्ता. हे बघा, बिडा आपलं गरम झालं, याला मी कांद्याने तेल लावते, कारण आंबोळीला पीठ घट्ट लागतं नाही, त्या जरा जाड असतात, पातळ नाही घावण्यासारख्या. आपलं नाही बिडं चांगलं अजून. हे बघा, पहिली आंबोळी कशी जाळी पडते. याच्यात काय सोडा बिडा नाही मी टाकलेलं काय.
आता आपण सगळ्या बनवून घेऊया, नंतर टाकूया. जरा वेळ लागतो, या जाड असतात ना, घावना कसा पातळ असतो, पटकन शेकतो. आंबोळीला थोडा उशीर लागतो. हे बघा आपल्या आंबोळ्या तयार झाल्या, कशा जाळीदार आंबोळ्या झाल्यात बघा. तुम्ही कशा करता ते सांगा. ही चटणी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओ.